आज आपण पाहणार आहोत मल्चिंग कोणत्या प्रकारचं वापरलं पाहिजे, मल्चिंग वापरताना कुठल्या कंपनीचं मल्चिंग वापरलं पाहिजे, मल्चिंग किती मायक्रॉनचं असलं पाहिजे आणि मल्चिंग वापरल्याने काय फायदे होणार आहेत ते आपण या सेशनमध्ये आज पाहणार आहोत. नमस्कार सगळ्यांना पुन्हा एकदा. मल्चिंग टोमॅटोमध्ये मल्चिंग का वापरायचा, मल्चिंग वापरायचे फायदे काय, मल्चिंग वापरल्यामुळे तुमच्या पिकाला कशा प्रकारे फायदा होणार आहे आणि मल्चिंग का वापरायचा, मल्चिंगचे फायदे तोटे पण असतात. पण काय मल्चिंग आपण जसं मल्चिंग वापरतो आपण म्हणजे थोडक्यात स्वस्त मल्चिंग असला तर त्या मल्चिंगचे रिझल्ट पण तसे असतात. त्यात रोपं रोपाची मर होणे, मग आपण म्हणतो नर्सरीवाल्याने आपले रोपं बरोबर नाही दिली, आपण नर्सरीवाल्याला फोन करतो, साहेब ते रोपं मरून गेले आपले. पण तुम्ही मल्चिंग चुकीचं वापरल्यामुळं किंवा मल्चिंगची जाडी, मल्चिंगचा रंग तुम्ही जर चांगला नाही वापरला तर ते ऑब्विसली पिकअप तुमचं लावलेलं जे पीक आहे ते मरणारच आहे. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा आज बघू आपण मल्चिंग. ओके, आवाज येईल क्लिअर. तर आपण आता सनकूल, पाथ, शांतिलेक्स, निर्मल अनेक कंपनीचे मल्चिंग आहेत. मी ही स्पेसिफिक कंपनी तुम्हाला सांगत नाही, पण जे पॉप्युलर ब्रँड आहेत त्या ब्रँडचे नाव तुम्ही नावं सांगितली. 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन मल्चिंग तुम्ही वापरू शकता. तसंच मल्चिंगची 25 मायक्रॉन आपण मल्चिंग म्हणतो, 20 मायक्रॉन मल्चिंग येतो, 21 मायक्रॉन येतो, 30 मायक्रॉन मल्चिंग येतो. तर मल्चिंग तो ओळखायचा कसा, तर त्याचं एक सायंटिफिक हे त्याचं संज्ञा आहे, थोडक्यात साऊथ म्हणजे त्याचं. तर त्याच्यामध्ये आपण मल्चिंगचा बंडल असतो तो कमीत कमी 400 मीटरचा बंडल असतो, बरोबर. त्याची लांबी असते 400 मीटर म्हणजे 1200 फूट आणि त्यामध्ये मल्चिंगची रुंदी असते ती 4 फूट, बरोबर. तर आपण म्हणतो 25 मायक्रॉन ओळखायचा कसा, तर 25 मायक्रॉन ओळखायचा कसा, त्यामध्ये एक सूत्र आहे. तुम्हाला तुमच्याकडे कॅल्क्युलेशन तर तुम्ही कॅल्क्युलेट करा, लिहून घ्यायचं तर तुम्ही लिहून घ्या. तसं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकणारच आहे मी. त्यामध्ये कसं मल्चिंगचं कसं वजन कसं काढायचं, त्या फुटाचा वापरतो आपण 4 फुटाचा, मीटरमध्ये करायचं 1.5 गुणिले 1.5 फूट, 1.5 लिहा, त्याला गुणिले आपण किती मायक्रॉनचं मल्चिंग वापरणार आहे, 25 मायक्रॉन गुणिले 25 मायक्रॉन गुणिले 0.96. 0.96 ही मल्चिंग पेपरची किंवा प्लॅस्टिकची डेन्सिटी असते, ते त्या सूत्रामध्ये वापरायला लागतं, बरोबर. ते केल्यानंतर व त्याचा गुणाकार करा. त्याचा किती गुणाकार येणार आहे, 1500. हां, ते कॅल्क्युलेशन तुम्ही करा. त्याला भागिले 1000, 1000 करा. 1000 केल्यानंतर तुमचं वजन येणार आहे 11.52 किलो, म्हणजे 11 किलो 52 ग्रॅम. तर ते वजन म्हणजे तुमचं त्या म्हणजे पुट्टा सोडून, कोण पुट्टा वापरतं, कोण पाईप वापरतं, कोणी कुठलं, मग ते सोडून जर मल्चिंगचं वजन 11.52 kg असेल तर तो मल्चिंग 25 मायक्रॉन किंवा त्या मल्चिंगच्या मायक्रॉनचा आहे तो मल्चिंग तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. म्हणजे तुम्हाला ते कळू शकतं का किती मायक्रॉनचं मल्चिंग. मग तुम्ही असं वजन केलं का का मायक्रॉन जास्त वजन कमी वजन भरते, याचा अर्थ मल्चिंगच्या पेपरमध्ये तुम्हाला कुठं त्यांनी फसवले किंवा सांगितलं आहे हा 25 मायक्रॉन तुम्हाला दिला आहे 21 मायक्रॉन, सांगितलं 30 मायक्रॉन तुम्हाला दिलं आहे 25 मायक्रॉन. तर मल्चिंग आपण हे आता बघितलं मल्चिंगचं, बरोबर. मल्चिंगचं गणित बघितलं, मल्चिंग कशा प्रकारे तुम्ही वजन बघितलं. आता मल्चिंग का टाकायचा, मल्चिंग का टाकायचं आपण ते बघू. यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे, मल्चिंग टाकल्यामुळं आता सध्या वातावरणामध्ये टेम्परेचर इतकं वाढत आलं. आजचं टेम्परेचर 35 दाखवत आहे, ते काही दिवसांनी वाढत वाढत जाऊन 40-42पर्यंत पण आपले या हप्त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर गेलेलं आहे. आपल्या भागात अजून नाही गेलं, पण बाकीच्या भागामध्ये गेलेलं आहे. तर हे टेम्परेचर आपण जात असेल तर मल्चिंग वापरायचं, पांढरा वापरा तुम्ही, कोण लोकांना सिल्वर वापरला पाहिजे तसं नाही. मल्चिंग पेपरमध्ये येणारे सूर्यकिरण आहे, सूर्याचे जे प्रकाश आहे तो मल्चिंग जमिनीमध्ये आल्यामुळं जमीन तापते. जमीन तापल्यामुळं जमिनीमधले आपण दिलेलं पाणी तापतं आणि ते पाणी तापल्यामुळं आपण मल्चिंगला होल पाडलेले असतात, त्या होलमधून ते गॅस तो बाहेर निघतो, म्हणजे ती हवा बाहेर निघते आणि तिथं रोप आपलं मरतं किंवा आपलं रोप खाली पडतं. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, मल्चिंग वापरताना चांगल्या कंपनीचा किंवा चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग वापरा. जेणे आपण काय म्हणतो मल्चिंग पुढच्या पिकाला आम्हाला वापरायचं आहे, आपण तसं करून तो मल्चिंग वापरतो, पण तो मल्चिंग वापरल्यामुळं कधी कधी मल्चिंग काढताना अख्ख्या वावरामध्ये ते मल्चिंग अशा चिन्ह चिन्ह होतात सगळे, तो मल्चिंग नीट गोळा पण करता येत नाही. त्यामुळं तो माती माती दूषित होती, मल्चिंगचे तुकडे तसे राहतात, आपण तो नंतर तो काढत नाही, तो त्रास होतो. त्यासाठी मल्चिंग चांगला वापरा. आता जर मल्चिंग टाकला आपण, मल्चिंगला होल घेतला आपण, किंवा आता मार्केटमध्ये नवीनच फॅड आले का मल्चिंगला होल, आपण कंटाळा केला आहे, मल्चिंगला होल द्या. कोण लोक म्हणतात आपल्याला 1.25 फुटा होल द्या, कोण म्हणतात 2 फुटा होल द्या, कोणता 1.5 फुटा होल द्या, काय म्हणतात 1 फुटा होल द्या, झिगझॅग होल द्या. लोकांची अशी पसंती, त्याप्रमाणे लोकांनी ते मल्चिंग मार्केटमध्ये आणले आहेत. तर तसं न करता तुम्ही काय करा, मल्चिंग जो तुम्ही वापरणार आहे तर बिगर होलचा जर मल्चिंग तुम्ही वापरला तर चांगलंच. काय होतं, बिगर मल्चिंगचा वापरला, होलचा आपण मल्चिंग वापरला तर त्या मल्चिंगमध्ये जमिनीमध्ये असणाऱ्या ज्या बॅक्टेरिया असतात, चांगल्या असतात किंवा बिनकामाच्या असतात, त्या बॅक्टेरिया जमिनीमध्ये आपण पाणी दिल्यानंतर त्या ॲक्टिव्ह होतात. जमिनीमध्ये ते रायझोपेअर नावाचं एक कंडिशनर असतं किंवा एक जीवाणू जे असतात त्यांना ते वातावरण तयार असतं. तर ते वातावरण कुठेतरी आपण ते डिस्टर्ब करतोय मल्चिंग होल असल्यामुळं. कारण का होलमधून तुमची हवा पास होती, गरम हवा पास होणारच आहे. मल्चिंगचं कामच ते का तुम्ही मल्चिंग आपण पिकल्यानंतर कुठं ना कुठं तर त्याचं गॅस बाहेर निघणार आहे ना, बरोबर. तर त्यासाठी तो काय केलं पाहिजे, मल्चिंग चांगला वापरा, चांगल्या प्रकारचा वापरा, चांगल्या क्वालिटीचा वापरा. तसंच मल्चिंग वापरला तर सूर्याचे जी किरणं असतात, अल्ट्राव्हायोलेट किरणं असतात किंवा UV raise असतात, तर ते आपल्या पिकावरती डायरेक्ट जमिनीवरच्या जमिनीत जात नाही. त्यामुळं आपल्याला फायदा काय होतो का, जमिनीमध्ये मुळाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होती, जमिनीत चांगले जे बॅक्टेरिया असतात ते चांगल्या प्रकारे काम करतात. एक महत्त्वाची गोष्ट, बॅक्टेरिया हा फक्त अंधारामध्येच काम करतो, बॅक्टेरिया कधीही उजेडामध्ये काम करत नाही. हां, दुसरी गोष्ट आपण काय म्हणतो, मल्चिंग टाकला आणि आता आपलं कसं ठरलं असतं, आज रोपा 8 दिवस 4 दिवस आपल्याला लागवड करायची, 4 दिवस किंवा 3 दिवस आधी आपण 2 दिवस आधी तयारी लागतो, मल्चिंग वावर वावर तयार करतो, मग ड्रीप टाकतो, मल्चिंग हातरतो, लगेच पाणी पण देतो, लगेच लागवड पण करतो. याचे दुष्परिणाम काय होतात, ज्यावेळेस तुम्ही लागवड करता त्यावेळेस 2 दिवसांनी 3 दिवसांनी दिसतं का रोपं मरतात, रोपं मरतात. अरे काय होतं असं, तर रोपं नाही, रोपं मरतात याचं कारण का तुम्ही जो मल्चिंग वापरला आहे, जमिनीमध्ये तुम्ही जे पाणी दिलं आहे ते पाणी आणि हवा सगळ्यात लवकर तुमची हवा गरम होती आणि ती हवा गरम झाल्यामुळं काय होतं, ती वाफ सगळी तुमच्या त्या लावलेल्या काडी, जी काडी असते रोपाची, त्या काडीच्या कडेपर्यंत कडे येते. ती काडी नाजूक असते आणि त्या काडीला गरम वाफ लागल्यामुळे ती काडी सुकते आणि मरते. आपण म्हणतो नर्सरीवाल्याने रोपच बरोबर नाही दिलं, हेच रोपं कवळीच होती. तसं नाही आहे, आपण मल्चिंग चुकीचा वापरला त्यामुळं हे झालं. ठीक आहे, आज आपण मल्चिंगचा विषय बघितला. अजून नवीन नवीन गोष्टी आपण ॲड करण्यात जाणार आहेत, त्या पुढील व्हिडिओमध्ये येणार आहेच. आजचं लाईव्ह सेशन सर्वांनी ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांचे धन्यवाद. असंच तुम्ही लाईव्हला येत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला टिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती पुढे मिळत जाईल. धन्यवाद.